या निवडणुकीत तर पूर्ण गावाचा सपोर्ट सुहास भाऊ.
सुहास भाऊ निघते.
विकास झालाय का काही?
हा, फार विकास झाला ना, नगरपंचायत बनली, रस्ते चांगले झाले.
कामं केले आता घरकुलचे केले, घरकुल सगळे लोकांना भेटलेले फुलंब्रीमध्ये.
ड्रेनेज लाईनचे काम वगैरे, रस्त्याचे, शेततळे, ठिबक सिंचनचे काम.
बीजेपीच्या कामाला पूर्ण देशात पण लोक समाधानी आहे आणि इथं पण समाधानी.
कामं सध्या खडीकरण, ते रस्ते बिस्ते, लाईटाचे पण चांगले झाले, गल्ल्या पण रस्ते व्यवस्थित झाले गल्ल्याला.
मला तर असं वाटतं की सुहास भाऊ हे सगळ्या धर्माला घेऊन चालणारे एकमेव नेता आहे फुलंब्रीचा.
सुहास भाऊ शिरसाट सुख दुखात कुठे उभे राहते ते, अर्ध्या रात्री फोन मारा तुम्ही त्याला.
गावातली सुधारणा भरपूर आहे, गावामध्ये नळ भरपूर झाले, अंडरग्राऊंड जे नाले म्हणतात ना ते झाले, भरपूर झाले.
शेतकऱ्याला पैसे आले 20,000 रुपये.
आमच्या गावाकडे सुहास भाऊ शिरसाट.
नगराध्यक्ष सुभाष भाऊ शिरसाटच राहणार. निवडणुकीत सुहास विजय होतील.
सुहास भाऊ शिरसाट. सुहास भाऊ शिरसाट
निवडणूक भाऊ 100% विजय. सुहास भाऊ, सुहास भाऊ निवडून येणार 100%.
सुहास भाऊ
suhas shirsath भाऊ.
नमस्कार. सध्या राज्यामध्ये nagarparishad आणि नगरपंचायती यांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. सगळेच राजकीय पक्ष निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. राज्याच्या विविध शहरामध्ये आपण जात आहोत, nagarparishad, नगरपंचायत यांचा आढावा घेत आहोत. नेमकी नगर परिषदेमध्ये काय अवस्था आहे, खरंच नगर परिषदेच्या माध्यमातून विकास झालेला आहे का, का विकास करण्याचं काय बाकी आहे? या आपल्यासोबत या ठिकाणी काही या ठिकाणचे नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. फुलंब्री फुलंब्री.
हा, इथले.
कसं काय थंडी, कसं काय वातावरण?
थंडी भरपूर वाढली आता.
थंडी वाढली का?
हा.
आता या थंडी बरोबर आता निवडणुकीचा वारा व्हायला.
हा, चालू झाली निवडणूक. हा.
काय नगर परिषदेचा अवस्था?
चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे?
हा.
काही विकास कामं झाले का?
हा, परत झाले.
झाले.
हो.
कोणी केलं बरं? कोणी होतं नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष suhas shirsath गेले.
हा?
suhas shirsath. हा.
आता काय परिस्थिती आहे?
आता चांगलं आहे.
चांगलं आहे.
हो.
काय वाटतं ना?
चांगलं आहे वातावरण यावेळेस.
चांगलं वातावरण.
हो.
काही विकास झालाय का काही?
हा, फार विकास झाला ना, नगरपंचायत बनली, रस्ते चांगले झाले.
पाणी, लाईट?
हा, पाणी, लाईट, सगळं सर्व सुविधा आहे.
कोणी केलं?
हे सुहास भाऊनी केलं, भारतीय जनता पार्टी.
असं आहे. आता पुन्हा निवडणूक आहे, काय वातावरण आहे?
हो, वातावरण चांगलं आहे, बीजेपी.
कसं काय थंडी?
थंडी मस्त.
कितले आहेत का?
हो, फुलंब्री.
फुलंब्री. आता निवडणूक आहे फुलंब्रीच्या तुमच्या.
हो.
काय वातावरण काय माहिती आहे कसं आहे?
चांगलं आहे.
बरं, फुलंब्रीमध्ये काही विकास कामं काही झाले का?
विकास झाले ना.
काही काम झाले का?
काही नदीचे झाले, पाण्याचे झाले, काही रस्त्याचे चालू आहे, काही होणार आहे.
अच्छा.
हा.
पाणी बिणी सगळी आहे का?
पाणी घेऊन चांगले.
लाईट वगैरे?
लाईट वगैरे सगळे व्यवस्थित.
स्वच्छता?
हो, स्वच्छता चांगली.
परिस्थिती कशी आहे?
आमच्या फुलंब्रीची परिस्थिती अशीच आहे.
चांगली आहे, कशी आहे?
चांगली आहे.
काही कामं वगैरे झालेत का?
काम वगैरे आमचे जनावरांचे काम आहे आमचे.
नाही नाही, इथलचे विकास कामं गावातले.
रोडचे झाले.
पाण्याची व्यवस्था आहे का?
हा, पाणी भरपूर आहे आमच्या.
मग आता जे काम झालं इथलचं त्याच्यावर तुम्ही समाधानी आहेत का अजून व्हायला पाहिजे?
समाधानी आहे, पण अजून कामं व्हायलाच पाहिजे. कसं काळानुसार बदलायला पाहिजे ना.
बदलायला. मग आता निवडणूक आहे, काय होईल बरं या नगर निवडणुकीमध्ये? कोणाची हवा वगैरे काय आहे का?
इथं हवा आहे, पण आता सुहास शिरसाट यांची हवा आहे.
नाही, त्यांचं नाव चर्चेत आहे का?
हो, इथं तर बीजेपीच आहे आणि चांगलं काम आहे.
अच्छा, चांगलं काम आहे का नाही?
आणि बीजेपीच्या कामाला पूर्ण देशात पण लोक समाधानी आहे आणि इथं पण समाधानी.
गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत बीजेपी.
हो.
नगराध्यक्ष पदाचं कसं आहे?
दोघांमध्येच आहे टक्कर, राजेंद्र ठोंबरे आणि सुहास शिरसाट.
कोणाकोणामध्ये काय काम झाले तुमचे का?
काम खूप झालेले, दोघांनी काम केलेले. आता
अच्छा, कोणत्या पक्षाचे दोघे जण?
एक भाजपचे आणि एक शिवसेनेचे.
अच्छा, काय टक्कर होईल का?
हो, जबरदस्त टक्कर.
अच्छा, आता त्यांनी सांगितलं की या ठिकाणी टक्कर आहे. आपल्यासोबत बरेच जण. क्या चल रहा?
बस मजे में.
क्या है phulambri का वातावरण?
बस अब क्या है, वो टाइम पे समझ में आएगा, अभी तो फिलहाल कुछ भी नहीं समझ में आता.
काम गिम काय झाले की नाही?
कामा विमा तर होतच राहतं, काही 19-20 तर चालू रहता, थोडे हा चालू रहता 19.
थोडेफार होत. काय काय काम व्हायला पाहिजे?
नाही, आम्ही तर व्यापारी माणसं आहे, आम्ही तर काही एकीकडून सांगू शकत नाही.
नाही नाही, कोणाचं नाव नका सांगू, पण तुम्ही तर राहतात ना.
नाही नाही, पण आता आम्ही बरोबर आहे.
काम झाले तुमचे काय? पाणी वगैरे भेटत तुम्हाला?
नाही, पाणी वगैरे तर भेटतात. पाणीचं आमच्या एक दिवसाला आड आहे, पाणीचा काही प्रॉब्लेम नाही, गावाचा काही प्रॉब्लेम नाही, रोड वगैरे चांगले आहे, काही बाकी काहीच हे नाही आमच्या गावामध्ये.
रोड रोड आहे का चांगले? नाल्या काम झाले का?
म्हणजे एकदम गावाबद्दल काही नाही.
काम वगैरे झाले का?
हो.
रस्ते वगैरे आहेत तुमचे चांगले?
हा हा, रोड चांगले आहे ना.
रोड आहे का चांगले? लाईट वगैरे गल्लोगल्लीत पाणी, नाल्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था चांगली आहे का?
हा, आहे चांगलं आहे, ठीक आहे. पाणी व्यवस्था आहे, ठीक आहे. हो.
बदल म्हणजे विकास झाला का शहराचा?
हा, विकास झाला.
पण आता निवडणुका इथल्या,
इथली निवडणूक आहे आता.
हो, कोणाचं नाव आहे का चर्चेत?
हा हा, भाजपचा कार्यकर्ता आहे.
असं आहे का? कोणाचं नाव चर्चेत बरं?
आपला सरपंच सुहास भाऊ शिरसाट.
कोणाचं नाव चर्चेत आहे?
हा, नगराध्यक्ष साहेब
अच्छा, आता काय राहील परिस्थिती या निवडणुकीत?
सुहास भाऊ निघते. हो.
आपल्याला या ठिकाणी अजून बरेच काही जण दिसतात, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
कुठे इथलेच आहेत का?
हा,
काय परिस्थिती बरं तुमच्या फुलंब्रीची?
काय काही माहित नाही मला.
नाही, तुम्ही जर आता मध्ये इलेक्शनची नाही, आता काम समजा तुमच्या इथं काहीच काम झालेत का?
या इलेक्शनची काय?
रोड असतील, पाणी असेल, नाल्या.
हा, सगळे काम झालेले आहेत. रोडचे काम बी चांगलेच होईल ना,
पण काही जण मला होईल हे रस्ता चांगला नाही व्हायला पाहिजे.
मग आता करायला पाहिजे ना.
ज्या ठिकाणी अडचण येते रस्त्यावर लागणार.
हा,
काय वाटतं तुम्हाला, झाले का काय फुलंब्रीमध्ये काय काम वगैरे?
काम झाले ना, काम झाले, रस्त्याचे काम झाले.
काय काय काम? अच्छा,
हा, आता काही ठिकाणी अडचणी ते बी काम होऊ राहिले.
पाणी वगैरे भेटतं काय मला?
पाणी भरपूर आहे, पाण्याचं काही नाही.
पाण्याचं चाललं नाही समजा.
हा, कारण कसं आहे, आता फुलंब्रीत आमच्या जवळजवळ 75 ते 80% लोक मळ्यात राहत्या, पब्लिकला पाणी भरपूर आहे आणि गावात तर नळाचं पाणी आहेच.
रोडचा, रोड वगैरे
रोड काय आहे, रोड आहे,
आता नगरपंचायतीचे जे काम आहेत ते होतील का सगळे व्यवस्थित?
होतील ना.
स्वच्छता आहे.
मग निधी मिळाला होणारच ते.
अच्छा, आता निवडणुका इथल्या कसं काय वातावरण,
हा, चांगलं आहे.
कोणाची हवा वगैरे काय आहे का?
सुहास भाऊ शिरसाट
कशामुळे हवा वगैरे काम केले काय?
चांगला माणूस आहे.
अच्छा, आता इथून पुढे काम करतील वाटतं?
हा, करते ना, काम करते.
दुसरं कोणाचं नाव नाही चर्चेत?
नाही, चर्चेत नाही सध्या. याला पुढे.
काय वाटतं बरं तुम्हाला, काय परिस्थिती इथली?
परिस्थिती श्वास होऊ शकता. कामं चांगले त्याचे,
काय काय काम केले?
ते रस्त्याचे, काही भिंतीचे थोडंफार काम चांगले,
हा, पण काही जण बघा अजून रस्ते पाहिजे, नाल्याची आमच्याकडे व्यवस्था नाही, मधल्या गल्लीमध्ये
थोडेफार रस्ते बाकी आमच्याकडे.
हा, मग आता करतील का ह्या?
हा, यावेळेस करीन.
इथे असं काय टक्कर वगैरे काय होईल का पराचे? असं काही तगडं आव्हान देऊ शकता का नाही?
नाही नाही, असं काही वाढत काय
टक्कर ना?
होईल का थोडेफार होईल.
अच्छा, काय वाटतं बरं या समोर या. लाजू नका, तुमचं गाव आहे राव, तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती? आम्ही
परिस्थिती काय, सुहास भाऊची.
सुहास भाऊची.
सुहास भाऊ,
कशामुळे बरं सुहास भाऊची?
सुहास भाऊ आता काय, सुहास भाऊ आहे ना. हा, काम भरपूर केले ना.
अच्छा, नाही पण त्यांनी काय काम केले काय नाही केले का काय बाकी आहेत?
नाही नाही, चालू आहे की बाकी आहे की केले.
कोणते काम चालू आहेत काय बाकी?
बाकी आमच्या रस्त्याचं चालू आहे, हे करून दिले त्यांनी आता मुरमाचं ते. हो,
सांगितलं ते करा म्हणून,
सांगायची गरज नाही त्यांना.
सांगायची गरज नाही तरी करते.
नाही करते.
आडी अडचण काय माणूस करतो.
अरे वा, कधी फोन करा, काही अडचण नाही.
हा, अच्छा, या समोर या ना, या गाव लागले रे.
नाही लाजत नाही सर, बोला ना.
हा, काय म्हणता, कसं काय परिस्थिती?
सुहास भोसले साहेब.
अच्छा, त्यांचीच हवा आहे, दुसरं कोणाचं नाव नाही का चर्चेत?
हा हा,
लोक सुहास भाऊचं नाव गेले, काय वेळ आहे?
काम आहे ना सर तसे.
त्यामुळे काय काय काम झाले
हा, काम ही रोडचे तर सोडा, पण सुख दुखात कुठे बी उभे राहते ते.
आडी अडचण?
अर्ध्या रात्री फोन मारा तुम्ही त्याला.
अच्छा,
हा, कधी नाही म्हणणार नाही तुम्हाला.
आता नगरपंचायत चांगली बांधकाम इमारत आहे इथं मोठी.
हा हा, पुरं भाऊनाच केलंय.
अच्छा, दुसरीकडे नाहीत अशा ठिकाणी.
हा, नाही, सगळं रोड गिडचे काम बी चांगले केलेत आहे ना. आम्हाला सुहास भोसले साठच पाहिजे फुलंब्रीसाठी.
अच्छा, पुन्हा तेच मिळेल.
हा,
या समोर या.
या.
काय काम म्हणलंय तुमचं?
काम चांगले केले भाऊ ना
बोले.
सुहास भाऊनी.
अच्छा, काम चांगले केले.
हा,
आता काय व्हायला पाहिजे अजून अपेक्षा असते ना तुमच्या?
नाही, मी व्हायला पाहिजे, सुहास भाऊ व्हायला पाहिजे नगराध्यक्ष.
आणि काम बाकीचे काम व्हायला पाहिजे असं वाटतं काय काय व्हायला पाहिजे बरं तुम्हाला असं वाटतं?
मग ही कामं व्हायला अजून नवीन कामं आले समजा, कामं पण करतेच ना ते, कोणाचे रस्त्याचे कायचे आडी अडचणी असल्या. हा,
पण आता या निवडणुकीत काय होईल?
त्या निवडणुकीत सुहास भाऊ यायला पाहिजे. हा.
या बाबा इकडे या, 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 या पुढे या. बाबाला अनुभव आहे, काय सांगाल बरं बाबा?
काय
काय परिस्थिती तुमच्या फुलंब्रीची?
आमचा आहे ना जुना माणूस सुहास शिरसाट.
कोणता? कशामुळं?
ते बरंच काही आमचं काही बी कुठे उभा राहायचो ना.
अच्छा, काम वगैरे केले का?
हा,
काम चांगले केले का काम?
हा, काम केले म्हणूनच.
काय काय काम केले बरं?
आता हे बांधून फुलं रोड केले, खट्टे केले.
मग आता काय होईल या निवडणुकीत?
हा, त्याचं नशीब, आता आपण काय करणार आहे, जेवढं आपण मध्ये करत राहू.
आता काय होईल? रोड बीड कुछ काम है क्या यहाँ पे?
काम तो है, गांव में काम भी है, रोड भी है.
नगर पंचायत के कुछ काम नहीं क्या?
नगर पंचायत के है ना काम.
क्या क्या हुआ, क्या कुछ नहीं हुआ?
है, बहुत काम है.
अब इलेक्शन है, हवा है क्या किसकी?
ये नहीं बता सकते.
हवा नहीं बता सकते. तो ठंडी बहुत पड़ रही है.
ठंडी बहुत है.
एकदम भारी परिस्थिती आहे. सुहास भाऊ निवडून येणार 100%.
काम काय केले ते?
हा, भरपूर कामं केले. नगरपंचायत पाण्याची स्कीम आणली, अशा बऱ्याच स्कीम आणल्या.
रोड बाकी मध्ये काय झालं? रोड झाले ना म्हणलं काय झालं?
काय?
रोड झाले का रोड?
हा, रोड पण झाले ना, रोड पण झाले.
रोड झाले?
हो, रोड पण झाले.
अच्छा, मग आता निवडणुकीत काय वातावरण राहील?
नाही, सुहास भाऊ येणार, सुहास भाऊ, सुहास भाऊ शिरसाट.
काय सांगाल बरं, काय परिस्थिती फुलंब्रीची?
चांगली परिस्थिती फुलंब्रीची.
कशी चांगली आहे?
चांगले म्हणजे सुहास भाऊ चांगले काम केलेले.
अच्छा,
हा, काहीच अडचण नाही.
काय काय कामं झाले बरं?
कामं नाही, आता घरकुलचे केले, घरकुल सगळे लोकांना भेटलेले फुलंब्रीमध्ये.
अच्छा, रस्ते झाले का?
हा. रस्ते आता होतील काही थोडेफार बाकी काही होतील.
अजून काही सुविधा आहेत का?
सुविधा भरपूर केल्या आता. होईल ना आता.
काय शहरात विकास झाला का तुमच्या?
भरपूर झाला.
काय काय झालं?
जे म्हणाले सगळ्या लोकांना दिसतंय काय झालं काय नाही.
आम्हाला काय दिसत नाही हो, तुम्ही सांगितलं.
आता रोड झाले, पहिले खड्डे होते, रोड झाले.
पाणी हे
पाण्याची सगळी सुविधा झाली ना.
लाईट आहेत का?
लाईट पूर्णपणे फुलंब्रीमध्ये.
कामं झाले? काय काय कामं झाले?
भरपूर नगरपंचायतचं मोठं काम झालेलं आहे.
अच्छा,
रस्त्याचे काम झाले, वस्तूचे,
पाण्याचे,
पाण्याचे,
नाल्या वगैरे आहे का स्वच्छता?
हो, सगळं.
सगळं कोणी केलं बरं काम आहे?
आमचे सुहास शिरसाट.
अच्छा, मग आता कसं काय वातावरण?
काय आता बघू काय होतं.
बघा लागेल का फिक्स सांगतात ना काय होईल?
सुहास भाऊची यायला पाहिजे.
यायला पाहिजे. कशामुळे यायला पाहिजे?
हे त्यांचेच काम आहे ना पूर्ण, वस्ती वस्ती रस्ते त्यांचे सगळे.
काय काय बाकी बरं?
हे असे छोटे मोठे काम राहिले.
कशाचे? नाल्याचे?
नाल्याचे, रोडचे थोडेफार थोडेफार झाले.
गल्ली बोळात लाईट आहेत का असे हाय मस्त?
जे लाईटा गिटा भरपूर झाले गावात बरं.
स्वच्छता आहे का?
गावात स्वच्छता आहे सगळं गावाचं, काही असं नाही, गाव पुरा होईल.
या किती काय फुलंब्री काय परिस्थिती आहे फुलंब्रीची? परिस्थिती कशी आहे?
कशा बाबतीत?
तुमच्या गावचा काही विकास झालाय का?
आता विकास तर होतच, आता राजकारणी लोक तर आज विकास करतात.
काय रस्ते, नाल्या, पाणी?
आहे, सगळे आहे.
सगळे?
हा, सगळे.
लाईट लावले का असे?
हा, लाईट बी आहे ना.
मग आता निवडणुका आल्या, मग काही तुमच्या मागणी नाहीत का काही?
आता मागण्या काय, विकास कोणी बी आलं तर विकास करायला पाहिजे.
तुमच्या इकडे झाले का तुमच्या गल्लीत?
हा, बाकी काही गल्ल्या बाकी काही झाल्या.
काय काय काम झाले? काय बाकी आहे तुमच्या?
काय नाही, लाईट आले इकडे, काही काँक्रीट रोड झाले थोडेफार. हा, काही बाकी आहे.
सरकारनं हे घरकुल काढले होते, आता घरकुल झाले, आता नंतर काम.
मग आता निवडणूक आहेत ग्रामपंचायतच्या.
निवडणूक आहे ना, स्वाद तर चांगलं आहे त्याच्यामध्ये. बाकी पाहू आता कोणा कोणाला कोण कोणा कोणाला आवडत ते.
नगरपंचायत काम करते का?
नगरपंचायत करते ना काम.
काय काय करते?
आता काही लाईट अमक ढमक हे काही पहिले रोड गिड हे झालेले आहे पहिले.
कुठले तुम्ही? कुठले? काय परिस्थिती आहे?
परिस्थिती चांगली आहे.
काम चांगले आहे का?
हा, चांगली.
कोणी केलं काय माहिती आहे का? काम काय काय झाले बरं?
काम चालू आहे नगरपंचायतची.
काम चालू आहे का? लाईटची व्यवस्था आहे का?
हा, लाईट आहे, लाईट.
स्वच्छता?
सगळी चांगली गावात, चांगली गावात 100%.
काय वाटतो तुम्हाला? काम झाले तुमच्या काही?
काम चालू आहे, रोडचे काम चालू आहे, कॉलनी आहे.
रोडचे काम सुरू आहे का?
हा.
अच्छा, काय काय अजून व्हायला पाहिजे बरं फुलंब्रीमध्ये?
फुलंब्री आता हे मधले रोड आता डबल करावर येईल, गड्डे पडले आता.
बायपास पाहिजे.
तुम्हाला तेच विचारायला मी.
नाही, आम्हाला ना इकडे ट्रॅफिक जाम होती, 2-2 घंटे इकडून तिकडे जाता येत नाही. बायपास, आम्हाला बायपास पाहिजे.
बायपास कुठून व्हायला पाहिजे?
त्या नदीवर कुठून जास्त हा, गावाच्या बाहेरून बाहेर.
डायरेक्ट गावाच्या बाहेर? बायपास झाल्यावर काय होईल?
नाही, ट्रॅफिक कमी नाही साहेब, इकडे पोर ऍक्सिडेंट लय होऊ राहिली इकडे.
मग तसं ग्रामपंचायतीला सांगितलं तुम्ही?
येणार कर्मचारी काही घेणं नाही, आमदारला महत्व आहे, आमदारला.
काय वाटतं बरं तुम्हाला, व्हायला पाहिजे बायपास?
मग व्हायला पाहिजे ना, व्हायला पाहिजे.
आता नगरपंचायतचे इलेक्शन आहे.
हा.
हवा आहे का कोणाची?
आहे ना.
कोणाची?
सुहास शिरसाटची.
असं आहे का?
हा.
काय होईल मग या निवडणुकीत?
निवडणुकीत.
सुहास विजय होतील.
अच्छा, कशामुळे बरं?
कशामुळे त्याने केलेले काम, विकास होईल ना. हे नदीचं खोलीकरण करेल, घरकुल भेटेल भरपूर.
अच्छा, अजून काही काम?
हा, अजून काम करतील ना मग ते.
निवडून आले तर
हा, आश्वासन दिले ते ना, काम करून राहिले, काम पूर्ण करून टाकू.
केलं का आश्वासन?
हा,
काय वाटतं बरं तुम्हाला?
सुहास भाऊ 100% निवडून. विकास आहे ना त्याचा, कामाचा विकास आहे सगळ्या याचा, काम सगळे व्यवस्थित आहे.
काही ना काही लोक म्हणाले आमचे रस्तेच झाले नाही.
रस्ते होईल ना मग आता. आता मध्ये प्रशासक होतं ना 7-10 वर्ष, त्याच्यामुळे कामाला घडे ना.
हा, असं आहे का?
हा, तर त्या हिशोबाने त्याने भरपूर कामं केली. हा,
काय काय काम केले?
काम हे रोडचे केले, घरकुल दिले, योजना, हे खोलीकरण, फिल्टर पाण्याची पाईपलाईन आल्या शेताय लगी.
अच्छा, आता काय होईल या निवडणुकीत?
हा, निवडणूक भाऊ 100% विजय सुहास भाऊ.
कोणतं भाऊ? असं काही तर टक्कर होईल, टक्कर होईल.
हा, टक्कर उद्या ना, टक्कर तर होतीच आहे बा, विरोधी पार्टीवाले तर राहतात, पण सुहास भाऊ 100% निवडून येणार.
तुम्हाला काय वाटतं बरं?
भाऊ येणार आहे.
कोणतं भाऊ?
सुहास भाऊ.
कशामुळं?
विकास करत्या गावचा म्हणजे काय
विकास करतील का?
मग कसं केलं, रोड केले, हे केलं, ते केलं.
काय काय केलं? ते म्हणाले काय रस्ते नाही केले, नाले नाही झाले मागे केले.
रस्ते केले आम्हाला रोड केला, डांबर रोड मळ्याकडे आमच्या
कोणता? कोणता मुळात?
शिमिटी डांबर रोड केला.
रोड केला
हा, मळ्यापर्यंत रोड आहे.
गल्लो गल्ली आहे का रस्ते? चांगलं काम आहे.
बहुत चांगलं झालं.
आता या निवडणुकीत
भाऊच.
काही जर म्हणलं आले की आता टक्कर होणार आहे म्हणे काय
काय तुम्हीच काय सांगा आपण आता, भाऊच येतील.
दोन साईड.
हो.
काय वाटतं बरं तुम्हाला
काय बाबतीत सर?
तुमच्या गावच्या बाबतीत?
गावच्या बाबतीत काय, ड्रेनेज लाईनचे काम वगैरे, रस्त्याचे, शेततळे, ठिबक सिंचनचे काम वगैरे
कामं झाले. मग असे कोणते कामं बाकी आहेत जे व्हायला पाहिजे?
आता ज्या सरकारच्या योजना त्या तर चालूच राहते.
नाही ना, हे तुमची तर मत इलेक्शन आहे ना,
इलेक्शन जनतेला काय लागतं? अन्न, वस्त्र, निवारा याचीच मूलभूत गरजा या पूर्ण व्हायला पाहिजे, ही जनतेची अपेक्षा आहे.
या मूलभूत
ते अपेक्षा पूर्ण करण्याचं काम प्रशासक.
मग आता अपेक्षा पूर्ण केल्यात का?
आता थोडंफार राहते, जीवनात प्रत्येक माणसाची अपेक्षा पूर्ण होत नसते.
मग आता काय हवा आहे कोणाची?
हवा काय, आता भारतीय जनता पार्टीचं पहिल्यापासून इथं वर्चस्व, जनतेची इच्छा आहे की बा 10 वर्ष चांगलं काम करेल भारतीय जनता पार्टीला, तर ते त्याला लाईक फुलंब्रीमध्ये आहे.
चांगलं म्हणजे काय, कसं काय काय
मग चांगलं म्हणजे शहराचा सर्वांगीण विकास, सामान्य कार्यकर्त्याच्या दुःखासुखात सगळ्यात सहभागी, जेव्हा गरज लागेल तेव्हा मदत.
समजा एकच आडी अडचणी आहे.
अडी अडचणीचा सामना करण्यासाठी suhas shirsath तात्पर्य सदैव प्रयत्नशील आहे.
लाडक्या बहिणीचं आहे ना, त्याच्यामुळं भाजपला फायदा उरल चौकडच लाडक्या बहिणीमुळं. आणि गव्हर्नमेंट पैसे बी वाटले आम्हाला, शेतकऱ्याला पैसे आले 20,000 रुपये आले आले सरकार.
अरे भाजप सरकार चांगलं आहे कसं?
भाजप नाही, भाजप सरकार चांगले आहे. ते काँग्रेसचं ते झिरो झालं त्या बिहार मध्ये. चार सीट आली पुरे बिहार मध्ये, 4 सीट फक्त. पुरं भाजप इकडे बी भाजप येणार टोटल. आणि भाजप सरकार चांगलं आहे. आणि पैसे बी आम्हाला 20,000 आता आले, पिकाचे पैसे आले, आता हे नुकसान भरपाईचे पैसे आले. आणि हे लाडक्या बहिणीमुळं भाजप वाढवलं, बाकीच काही काम चांगलं आहे, काम.
गावातली सुधारणा भरपूर आहे. गावामध्ये नळ भरपूर झाले, की आपलं हे झालं, ते नाले आपल्या ते अंडरग्राऊंड जे नाले म्हणतात ना, ते झाले, भरपूर झाली.
अंडरग्राऊंड ड्रेनेज
रोड चांगले, संपूर्ण चांगले, गावातली सुधारणा भरपूर झाली. परत आता नगरपंचायत झाल्यापासून बरेच आमचे जे पांधीचे जे रस्ते ते बी तिकडे सिमेंट रस्ते झाले. तिकडे माणसाला दिवसा चालतात तर तिकडे आता रात्रीच्या गाड्या जाऊ लागल्या.
नगरपंचायतीने काम केलं,
नगरपंचायतीची. हो हो, चांगलं आहे, चांगलं आहे, एकदम बेस्ट आहे, 100%.
नगरपंचायत चांगलं काम करली. तुमच्या गावाबद्दल
आमच्या गावाकडे सुहास शिरसाट
काय कशामुळे काय
आणि त्यांनी काम केलं ना 25-30 वर्षामध्ये.
कामं केले?
घरकुलाचे ते फायली वगैरे केल्या, व्यायामशाळा बनवलेली आहे.
नमस्कार, कुठले इथलेच आहेत का?
नमस्कार. हो, इथलेच.
काय सांगाल तुमच्या गावाबद्दल?
आमच्या गावातले विकास चांगलं झालेला आहे 5 वर्षापूर्वी. त्याचे पहिले पण सुहास फेवरेट नेते.
काय काय कामं झाले तर?
काम सध्या खडीकरण, ते रस्ते बिस्ते, लाईटाचे पण चांगले झाले, गल्ल्या पण रस्ते व्यवस्थित झाले गल्ल्याला चांगले पण.
पण काही जण म्हणणारे काही झालं नाही गावात.
नाही, आमच्या नुसार तर भरपूर विकास झाला गावामध्ये.
आता या निवडणुकीत काय चित्र असेल?
या निवडणुकीत श्री सुहासभाऊ शिरसाट हे प्रचंड मताने विजयी होते असा अंदाज आहे भरपूर.
काय वाटतं बरं तुम्हाला? इथलेच आहेत का?
हो,
काय तुमच्या गावची परिस्थिती?
चांगली. 25 वर्षापासून सुहासभाऊच्या साथात phulambri आहे, कारण त्यांनी भरपूर विकास केलेला आहे.
अच्छा, काय काय विकासाच काम केलं?
भरपूर ते नगरपंचायतचं बांधकाम केलेलं त्याच्या माध्यमातून, खोलीकरण केलेले नदीचं, कोल्हापूर गट्टे बांधलेले बऱ्याचशा ठिकाणी, घरकुल आहे, 3-3.5 हजार घरकुल आहे, भरपूर अशी भरपूर काम आहे.
काय वाटतं बरं तुम्हाला? कसं काय तुमचं गाव?
छान आहे गाव.
छान आहे का? काम झाले का काय विकास?
हो, झालेली आहे.
काय काय सांगता येतील का?
सांगते भरपूर झाली तरी चांगल्या पैकी काम रस्त्याची, आणखीन सुख दुःख सगळ्या अडचणी ज्या काही असेल प्रॉब्लेम वैयक्तिक त्या पण सोडवल्या जातात.
कोण सोडवतो?
suhas shirsath भाऊ.
अच्छा, अडी अडचण झालं का? काय पाण्याची समस्या, नाल्याची, स्वच्छतेची?
ते पण होतात. हो, ते होत.
अच्छा, काय वाटतं?
काय नाही.
कसं काय तुमचं गाव?
चांगलं आहे.
काम काय काय झाले?
कामं झाले. हे ड्रेनेजचे झाले, नगरपंचायत झालं, रस्ते झाले, आणखी नदीचे खोलीकरण झालं.
अच्छा, कोणी केलं सगळं काम आहे?
हा. हे सुहास शिरसाटने केली.
मग आता निवडणूक आहे, काय होईल?
हा. निस्वास होईन पुन्हा निवडून.
येतील का?
हो.
कशामुळे?
हे विकास कामामुळं.
अच्छा,
हा, स्वभाव मनमिळाऊ आहे, सगळ्याला धरून चालणारे.
त्याच्यामुळे पुन्हा मग आता निवडणूक आली इथल्या, काय परिस्थिती राहील?
हो. हा.
काय चांगलं होईल, भाजपचेच सीट लागायला पाहिजे.
अच्छा, आज तुम्हाला कशामुळे वाटतं बरं असं?
हा. कामं केली ना त्याचा विकास चांगला आहे ना त्याचा भाजपवाल्यांचा.
वेगळं काही नाही झालं, तेच भाजपची सरकार.
भाजप सरकार.
हो.
कशामुळे भाजप सरकार?
ते माणूस चांगले आहेत, सुखादुखात लगेच हजर होते, फोन केल्या केल्या स्वतः माणसाला सांभाळून घेते.
कोणता माणूस?
चल बोल.
अच्छा, काम चांगलं आहे का?
हा, काम चांगले आहे त्यांचे, लगेच येऊन जाते, काही जर थोडंफार कमी जास्त लगेच.
फोन केला गेले का?
विकासाचे कामं झाले हे दिसू लागले. नगरपंचायतचं काम झालेलं आहे, कचरा कुंडीसाठी गाड्या उपलब्ध आहे आणि विशेष म्हणजे रस्त्याचे खूप भारी कामं केलेले आहे भाऊ.
कोणते भाऊ?
सुहास भाऊ शिरसाट.
कामं चांगली आहेत?
हो, एक नंबर काम आहे फुलंब्रीमध्ये.
वार्डाची परिस्थिती चांगली आहे त्यामुळं आणि नगराध्यक्ष सुभाष भाऊ शिरसाटच राहणार.
कशामुळे वाटतं तुम्हाला?
चांगले कामं करते ना, कामं चांगले करते, चांगलेच काम झालेले आहे त्याचे.
काय काय कामं झालेले आहेत तुमच्या भागात?
रोड भी बन गया ना, ईदगाह का रोड बन गया, उसके ऊपर पुल भी बना लिए, जाने आने में परेशानी होती थी वहाँ पे. वहाँ पे गट्टू कारण वो सब सुभाष भाऊ निवडून येतील ना नगराध्यक्षाला.